आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj चोवीस तास. दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघातर्फे पत्रकार दिनानिमित्ताने पनवेलच्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डचे दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्साहपूर्ण वातावरणात वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार श्रीरंगप्पा बारणे, लोकसभा सदस्य मावळ, आमदार प्रशांत ठाकूर, विधानसभा सदस्य पनवेल, निलेश खरे, संपादक जी चोवीस तास न्यूज चॅनेल, निलेश गोपनारायण, लोकप्रिय अभिनेते अलबत्या गलबत्या फेम, डॉक्टर दीपकजी दळवी, संपादक दैनिक महाराष्ट्र जनमुद्रा, ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने, अध्यक्ष पेन एज्युकेशन सोसायटी, सुनीलजी सोनवणे, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय पत्रकार संघ आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणीजनांचा इंटरनॅशनल एक्सलन्स अवॉर्डने सन्मान करण्यात आला. यामध्ये पेन एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या पुरस्काराबद्दल त्यांचे विविध क्षेत्रातून अभिनंदन होत आहे. वृत्तसंकलन विभाग, kalakunj चोवीस तास, नाशिक.